छान एकदम
चांगलं झालं ना?
Thank you.
आई thank you
आम्ही
मस्तपैकी.
कसं?
आम्ही अंबरनाथ आणि कल्याणला शोधत होतो, मिळालंच नाही आम्हाला.
हां.
आणि इकडेच येऊन मिळाले. नमस्कार सगळ्यांना पुन्हा एकदा फ्रॉम बोईसर. आणि त्या दिवशी तुम्ही बघितली आहे कालव्याची रेसिपी. तर शरदला हवं होतं काय शिंपल्या, तर शिंपल्या मसाला आज बनवणार आहे आम्ही. पण आजची रेसिपी शेअर करणार आहे, म्हणजे आजची रेसिपी बनवणार आहे मम्मी आणि शेअर करणार आहे मी. तर मास्टर शेफ मम्मी रेडी आहे, हो ना?
हो.
चला आता रेसिपीला सुरुवात करूया. आधी तर इथे या शिंपल्या साफ करून हे करून ठेवलेल्या आहेत उकडवून. आणि इकडे मांदेली आणि कोळंबीला कोकम आगळ आणि मीठ लावलेलं आहे. तर मम्मी इथे आता फोडणी देते. तेलामध्ये गेला आहे कांदा आणि इथे आमच्या भाकऱ्या झालेल्या आहेत. भाकऱ्या मी केल्या आणि मच्छीचं जेवण मम्मी करणार आहे. खूप दिवसांनी आणलं ना.
हो.
तर इकडे टाकलेला आहे कांदा आणि बटाटा.
हं.
झाकण ठेवायचं बटाटा शिजायला.
हो. झाकणावर पाणी.
आणि हे आपण उकडून घेतलंय ना, उकडून ह्याचा अर्धा साफ करून घेतलेला आहे आणि ह्या पण अर्धा घेतलेला आहे.
हो. अर्ध्या हे घेतल्यात.
आणि या आम्हाला सगळ्या कितीला मिळाल्या ते कमेंट करून सांगा, कितीला मिळाल्या असतील. आणि आता आमचा बटाटा शिजलेला आहे, याच्यामध्ये आम्ही टाकतोय टोमॅटो कापलेला.
टॅमॅटो. आणि ह्या पाण्यात भिजत घालून टाकल्या होत्या ना, त्या शिजलेल्या नाही आहेत.
हां,
त्या आधी शिजवून घेते, मग ते आपण उकडलेल्या घालूया.
हम्म या पाण्यात भिजत घालून ठेवलेल्या आणि त्या उकडवून घेतलेल्या. तर ह्या आधी थोडं शिजवून घेणार आहे आणि मग त्या बाकीचं टाकणार आहे, बरोबर?
हां, मसाल्यात हो.
ओके. मम्मीचा हात असं थरथरतो थोडा थोडा,
नाही, बारीक हे गाळ नाही घ्यायचा.
म्हणजे ह्याचं पाणी चांगलं असतं का?
हां, पाणी चविष्ट असतं.
पाणी चविष्ट असतं. तर झाकण देऊन हे शिजवायचं आहे. आणि ह्या आम्ही उकळवून शिजवून घेतलेल्या होत्या, म्हणजे ह्याला काही शिजायला वेळ नाही लागणार आहे.
हां. हो.
तर ह्यात हे काढते आणि हे पाणी गाळून घ्यायचं.
ओके, थोडे मातीचे कण वगैरे असतील तर.
ह्याच्यात थोडंसं जरा माती असते, कण असतात ना, आणि ह्या पाण्याला चव असते ना, म्हणून ते पाणी टाकायचं नाही.
अच्छा.
म्हणून ते शिवण्या ह्याच्यात काढून घेते.
आणि हे इथे आहे आमचं कांदा खोबऱ्याचं वाटण रेडी.
याचं वाटण आणि हे हिरवं वाटण, आलं लसूण मिरच्या कोथिंबीर, एकच मिरची घेतली आहे.
हिरवं वाटण पण केलेलं. अच्छा.
आलं लसूण कोथिंबीर आणि एकच मिरची टाकली आहे. आपला मसाला येईल ना, गरम मसाला लाल मसाला.
हं.
बटाट पण शिजलं आणि त्याही शिजल्या. आता हिरवा मसाला
आता आपण टाकणार याच्यात हिरवा मसाला. आणि हिरवा मसाला पूर्ण शिजला, त्याचा कच्चेपणा गेला की मग हां माती असते ना,
हे बघ, गाळ कसा, हं ती नाही घ्यायची माती.
वाळू म्हणजे.
बघ कांदा कांदा खोबरं भाजून एक थोडी हळद, माझा आवाज बघ, हळद टाकली ना.
हं.
आता हा आपला घरगुती मसाला.
हं.
आता शेवट गरम मसाला घालायचा, आधी नाही.
नंतर एक उकळ आल्यावर.
हो हो, शेवट घालायचा.
आता हे थोडं शिजू देत, आटू देत आणि मग त्याच्यानंतर गरम मसाला घालायचा.
हो, मीठ,
चवीपुरतं मीठ. चला हे थोडं शिजू देत मग.
गरम मसाला घालायचा थोडं.
आणि कोकम वगैरे काय टाकणार आहे का आपण याच्यात?
टॅमॅटो टाकलाय ना आज, तो गावठी टॅमॅटो आंबट असतो.
अच्छा अच्छा, गावठी टोमॅटो टाकला आहे, कोकम टाकणार नाही आहे.
हां हो,
आणि आता उकळ आल्यावरती याच्यामध्ये गरम मसाला,
शेवट टाकायचा गरम मसाला.
त्याचा फ्लेवर येतो छान.
जरा एक येऊन दे अजून.
मग आपला तिसरा मसाला रेडी.
बंद. वरून कोथिंबीर हवी तर घालायचं, आपण वाटणात घातली आहे.
पण हिरव्या वाटणात कोथिंबीर घातली आहे म्हणून आता वरून कोथिंबीर नाही घातली. सुगंध आला मस्त.
हम्म.
थोडं भातावर हवं म्हणून पातळच केलंय आम्ही.
पातळ केलं.
आणि आम्ही सगळे इथे जेवायला बसलोय. जेवायला आहे तळलेली कोळंबी, मांदेली, इथे आहे तिसऱ्या मसाला, भाकरी आणि भात आणि नवरा <laughs> टेस्ट करायला.
नवरा. बघू. शिंपला याच्यामध्ये
हो.
येस,
आई ती वाटी उचल ना.
आहे ना, गरम गरम आहे.
गरम गरम आहे.
म्हणजे स्पेशलिस्ट का ते हिरवा सार असतं ना.
हां, हिरव्या साराची स्पेशालिटी. आणि आम्ही सगळे इथे जेवायला बसलोय. मम्मीने पण घेतलंय, पप्पांनी घेतलंय, मी पण घेते.
बाय,
कैसा लगा?
अच्छा लगा.
ओके, या सगळेजण जेवायला.
तर चाटण चाटण मजा येते.
हां, हीच मजा येते.
बर, म्यूट केला मी.
हां,
म्यूट केला छान एकदम
चांगलं झालं ना आई?
thank you.
Thank you कसं.
आम्ही आम्ही अंबरनाथ आणि कल्याणला शोधत होतो, मिळालंच नाही आम्हाला.
मस्तपैकी.
हां,
आणि इकडेच येऊन मिळाले.
इथे सगळ्यात सगळी मच्छी मिळते ताजी फ्रेश.
म्हणजे फ्रेश मच्छी आहे.
हम्म.
हम्म.
चला या तुम्ही पण जेवायला, आम्ही पण जेवतो.